नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बारामती झटका या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
काल केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये झालेल्या निर्णयात ऊस दरामध्ये 150 रुपयांची वाढ करण्यात आली. या निर्णयामुळे सुमारे 5 कोटी शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून शेतकरी चळवळीतील लोकांची FRP मध्ये वाढ करण्याची मागणी होती, परंतु काल केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये देशाचे पंतप्रधान narendraji modi यांनी FRP मध्ये 150 रुपयांनी वाढ करत 3550 रुपये देण्याचा निर्णय घेतला आहे. ऊसाचा दर वाढल्यामुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. शेतकरी हिताचे काम करणाऱ्या केंद्र सरकारचे अभिनंदन करत pandharpur तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज नामदेव पायरीजवळ पेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. या कार्यक्रमास भारतीय जनता पार्टीचे प्रदेश महामंत्री राजेश पांडे, युवक नेते प्रणव परिचारक, bhajap kisan मोर्चाचे माऊलीभाऊ हळणवर, माजी उपसभापती प्रशांतभैया देशमुख, करकंबचे मंडलाध्यक्ष हर्षद कदम, विकास वाघमारे, सुदर्शन यादव, प्रमोद नाईक नवरे, धनाजी डुबल, भास्कर कसगावडे, आबा पवार, अक्षय वाडकर, विजय मोरे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
केंद्र सरकारनं मंत्रिमंडळाची बैठक घेऊन देशाचे यशस्वी व कणखर पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांनी ऊस दरामध्ये FRP एक रकमी 150 रुपयाची वाढ करून शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम केलेलं आहे. एकीकडे शेती परवडत नसताना शेतकरी हवालदिल झालेला होता, परंतु केंद्र सरकारच्या व नरेंद्र मोदी साहेबांच्या दूरदृष्टी असलेल्या नेतृत्वानं आज 150 रुपयाची FRPमध्ये वाढ केली आहे. आज आम्ही पंढरीच्या या पांडुरंगाच्या नगरीमध्ये नामदेव पायरीजवळ पेढे वाटून शेतकऱ्यांमध्ये शेतकरी आनंद उत्सव साजरा केलेला आहे. मी देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी व केंद्र सरकार सर्व मंत्रिमंडळ यांचं आभार व्यक्त करतो व सहकारिता मंत्री माननीय अमितभाई शाह यांचंही या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो.
देशाचे कणखर पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी आणि केंद्र शासन यांचं मी शेतकऱ्यांच्या वतीनं त्यांचा आभार मानतो. कारण या आधीच्या काळामध्ये अनेक सरकारं आली, अनेक सरकारं गेली, परंतु शेतकऱ्याचं सरकार म्हणून जी संबोधत होती त्यांनी जे निर्णय घेतला नाही ते देशाचे कणखर पंतप्रधान मोदी यांनी एक शेतकऱ्यांसाठी अतिशय मोठा निर्णय घेतला आणि FRPमध्ये 150 रुपये वाढवून देऊन 3550 रुपये इतकी FRP वाढवून देण्याचं काम नरेंद्र मोदी सरकारने केलेलं आहे. तर याआधी आपण बघितलं असेल की नरेंद्र मोदी सरकार किंवा भारतीय जनता पार्टी ही शेतकऱ्याच्या विरोधात म्हणून विरोधक बोंबलत असतात, त्याला ही सगळ्यात मोठी ही चपकार आहे की शेतकऱ्यांच्या हिताचं जे कोण आतापर्यंत निर्णय घेत आहे ते फक्त भारतीय जनता पार्टीच घेत आहे. याआधी सुद्धा साखरेचे दर वाढवून शेतकऱ्यांना FRP वाढवून देण्याचं काम सुद्धा नरेंद्रभाई मोदी यांनीच केलं. त्यामुळं या सरकारचं आम्ही शेतकरी आहे, शेतकरी ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या वतीनं जवळजवळ माझ्या हिशोबानं 5.5 लाख ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या वतीनं मी नरेंद्रभाई मोदी यांचे आभार मानतो.
कोटी.
एवढंच मी या ठिकाणी सांगतो. निश्चित आत्ताच सांगितल्याप्रमाणे काय शेतकऱ्यांची भावना निगेटिव्ह होत चालली होती शेतीच्या बाबतीमध्ये, पण अशा जर निर्णय सरकारने घेतले तर माझा निराश झालेला शेतकरी सुद्धा स्वाभिमानाने आता उठून पुन्हा शेती करायला लागेल आणि त्यामुळंच अतिशय चांगल्या पद्धतीनं ऊसाच्या शेतकऱ्यांना दिवस चांगले येतील यात मात्र शंका नाही.